नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर संध्याकाळी सहाच्या बातमीपत्रामध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी ती नंदुरबारमधून. नंदुरबारमध्ये पतंग उत्सवाला गालबोट लागलाय. नायलॉन मांजामुळे सात वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. कार्तिक गोरवे असं या मुलाचं नाव आहे. मोटरसायकलवरून जात असताना ही घटना घडलेली आहे. मांजामुळे त्याचा गळा कापला गेल्यानं सात वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला आहे. नायलॉन मांजा विक्रीवर बंदी असतानाही सर्रासपणे या मांजाची विक्री होतीये, त्याचा वापर केला जातोय आणि यात अनेक जखमी अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडलेल्या असतानाच नंदुरबारमध्ये एका सात वर्षीय मुलाचा या मांजामुळे गळा कापल्यानं मृत्यू झालेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांच्याकडून. प्रशांत, काय अधिक माहिती?
हेमाली, एका सात वर्षीय मुलाचा पतंगचा मांजाने दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नंदुरबारमध्ये एक आजोबा आणि त्याचा नातूला घेऊन टू व्हीलरवर घरी जात असताना हा अपघात झाला आहे. एक सात वर्षीय मुलगा होता, त्याचा नायलॉन मांजाने गळा कापला गेला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेत होते, मात्र रुग्णालयात नेताना त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. आपल्याला माहिती आहे आज संक्रांत आहे आणि संक्रांतच्या दिवशी ही अतिशय दुर्दैवी घटना जी आहे ती नंदुरबार इथे घडली आहे. तसंच आपण जर आपण NDTV पण आवाहन करतो आहे की नायलॉन मांजा जो आहे तो वापरू नये, ज्याच्यावर बंदी आहे, तरीही काही व्यापारी जे आहेत ते नंदुरबारमध्ये सर्रासपणे जे मांजा आहे तो नायलॉन मांजा तो विकताना आपल्याला दिसून आले आहे. त्याच्यामुळं एका सात वर्षीय मुलाचा जो आहे तो आज दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
हम्म नक्की धन्यवाद प्रशांत, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.
हेमांगी.